अधिकारी श्री चौरे साहेब यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. बोला पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, विद्यानिकेतन की जय.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
दुःखी संसाराची तोडून गाठ, दुःखी संसाराची तोडून गाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, आप्त इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहून घे सारे फिरवीती पाठ.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
घेता प्रसाद विठ्ठलाचा घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दारिद्र्याचा व्हावा नायनाट.
पाहुणे चला पंढरीची वाट, पाहुणे चला पंढरीची वाट.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून.
जय हरी विठ्ठल. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये अनेक सण उत्सव आपण मोठ्या आनंदाने साजरे करतो.
कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. लागली से आज मला गोडी अभंगाची, ओ लागली से आज मला गोडी अभंगाची. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. ध्यानी मने राधा रामकृष्ण हरी, ध्यानी.
मी म्हणे राधा रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. पुंडलिकासाठी राहिला विठेवरी, पुंडलिकासाठी राहिला विठेवरी. धन्य झाली चंद्रभागा, धन्य झाली चंद्रभागा, धन्य ती पंढरी, धन्य ती पंढरी. कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिस दिव्य शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उत्थरी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो श्री पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी. देव सुरवर नित्ये ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो श्री पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी ती राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो श्री पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझी सोडून या देती. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय पांडुरंगा हो श्री पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा.
आहे. महाराष्ट्रातून, गावागावातून, तालुक्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून हजारो लोक पायी चालत आपापल्या गावातून पंढरपूरला जात असतात. यामध्ये ज्या ज्या दोन प्रमुख दिंड्या आहेत ते म्हणजे एक आळंदीची आणि एक देहूची. या दोन प्रमुख दिंड्या अशा बऱ्याचशा म्हणजे एक आजच्या उद्याच्या दिवशी पंढरपुरामध्ये जवळपास 15 लाख लोक एकत्र आलेले असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कुठेही भक्तिभावाशिवाय आणि अध्यात्माशिवाय कुठलीही परंपरा म्हणजे कुठलाही भाव या याच्यामध्ये यामध्ये येणारे जे लोक असतात या वारीमध्ये हे असतात शेतकरी, सर्वसामान्य, सर्व जाती धर्माचे. हा असा एकमेव पंथ आहे वारकरी पंथ की ज्यामध्ये कुठलाही जातीभेद नाही.